आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत मक्का पोहेंचा चिवडा कसा बनवायचा ते. मक्का पोहेंचा चिवडा घरातील लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. हा मक्का पोहेचा चिवडा अतिशय कुरकुरीत बनत असून टेस्टीही बनतो, तर एकदा नक्की बनवून पहा. उन्हाळ्याच्या सुट्टीत घरातील मुलांना सारखं काही ना काही खायला लागतं, तर अशा पद्धतीने तुम्ही मक्का पोह्याचा चिवडा बनवून ठेवू शकता. मक्का पोहेचा चिवडा झटपट बनत असून खूप कमी साहित्य लागतं. पाहूयात रेसिपी मक्का पोहेचा चिवडा कसा बनवायचा ते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मक्का पोहेचा चिवडा कसा बनवायचा ते. अर्धा किलो मक्का पोहेचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी हे मक्का पोहे उन्हामध्ये वाळवून घेतले, छान कडक झालेले आहेत. पाहूयात चिवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. सर्वप्रथम मसाले पाहूयात काय काय लागतात ते. काळं मीठ, लाल तिखट पावडर, साधं मीठ, धनिया पावडर आणि थोडासा चिवडा मसाला. याऐवजी तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. एक वाटी शेंगदाणे, थोडेसे काजू आणि कढीपत्ता. कढीपत्त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आमच्याकडे झाड होतं तर आम्ही जास्त कढीपत्ता घेतला. आता आपण मक्का पोहे तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता थोडे थोडे करून सर्व मक्का पोहे तळून घेऊयात. या पद्धतीने मक्का पोहे तळल्यानंतर ऑइली दिसतात. थोडा वेळ ठेवल्यानंतर हे मक्का पोहे ऑइली दिसत नाही. तुम्हाला वाटत असेल या मक्का पोह्यामध्ये जास्त ऑइल राहतं, तर असं काहीही नाही. बिनधास्त तुम्ही मक्का पोहेचा चिवडा बनवू शकता. याआधी आपल्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती भरपूर चिवड्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर त्या रेसिपी तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने आपले सर्व मक्का पोहे तळून झालेले आहेत. आता याच तेलामध्ये आपण एक वाटी शेंगदाणेही तळून घेणार आहोत. शेंगदाणे साधारण पाच मिनिट तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच लालसर असे होऊ द्यायचे आहेत. पाहू शकता अगदी शेंगदाणे लालसर झालेले आहेत. चिवड्यामध्ये शेंगदाणे थोडे एक्स्ट्राच घालावे, कारण आपण असे शेंगदाणे खात नाही, तर तळलेले शेंगदाणे आपण खाऊ शकतो. त्याचनंतर दहा ते बारा काजू आपण तळून घेऊयात. काजू हलकेसे लाईट ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घेऊयात. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे मनुकेही तळून घेऊ. काळ्या मनुक्याऐवजी तुम्ही लाल मनुकेही घेऊ शकता. मनुके तळतेवेळी टम्म असे फुगतात, तर भ्यायचं काही कारण नाही, ते फुटत नाही. लगेचच मनुके तळून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण कढीपत्ताही तळून घेणार आहोत. कढीपत्ताही अगदी हिरवागार असा तळून घ्यायचा आहे, अजिबात ब्राऊन कलरचा करायचा नाही. अशा पद्धतीने हा कढीपत्ता चिवड्यामध्ये अतिशय चविष्ट असा लागतो, त्यामुळे आम्ही कढीपत्ता एक्स्ट्राच टाकतो चिवड्यामध्ये. आपण असाही कढीपत्ता खात नाही. आता यामध्ये आपण सर्व सुके मसाले घालून घेऊयात. लक्षात ठेवा, लगेच तळल्यानंतर आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. गरम गरम चिवड्यामध्ये सुके मसाला घातल्याने सर्व पोह्यांना मसाला व्यवस्थित असा लागतो. त्यानंतर यावरती पिठी साखर घालून घेऊयात. आता मक्या पोह्यामध्ये म्हणजेच चिवड्यामध्ये सर्व सुके मसाले मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे मसाले सर्व पोह्यांना लागेल. अशा सोप्या पद्धतीने मक्का पोह्यांचा चिवडा तयार होतो. तर एकदा नक्की बनवून पहा. लहान मुलांना टिफिन बॉक्सवरतीही तुम्ही हा चिवडा देऊ शकता. अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट हा चिवडा बनतो. तर तुम्हाला मक्का पोहे चिवड्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एका नवीन व्हिडिओसोबत.